ती आई आहे, ती बहीण आहे, ती आई आहे, ती बहीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे. ती आई आहे, ती बहीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे. आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखात सोबत असणारी ती एक स्त्री आहे, सोबत असणारी ती एक स्त्री आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि ते उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना, माझे नाव केतकी महादेव गाणेकर. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे एक शिरवणे हे आहे. छत्रपती शिवरायांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणाऱ्या महासाहेब जिजाऊ, रणरागिणी होऊन संघर्षाची बल देणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि तसेच मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व सिद्ध करून रायगडचा निमुल निमुळता कडा उतरून आपल्या बाळाला दूध पाजण्याचे धाडस करणारी हिरकणी, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, आकाशात झेप घेणारी कल्पना चावला, तसेच भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी आणि बाबासाहेबांची सावली असलेली त्यागमूर्ती रमाबाई, तसेच मानवतेची ज्योत तेवत ठेवणाऱ्या सर्व महिलांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. प्रत्येक महान व्यक्तीच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा हा सिंहाचा वाटा आहे. जसे की शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामागे प्रेरणा असणाऱ्या महासाहेब जिजाऊ होत्या. स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई आज इतिहासात अजरामर आहेत. तसेच स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे स्त्री शिक्षित झाली आहे. आज पुरुषांबरोबर स्त्रिया देखील प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत आहेत. परंतु आजही स्त्री सुरक्षित नाही हे खेदाने बोलावेच लागते. लैंगिक शोषण, अत्याचार, हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या या इतर घटनांमुळे स्त्रियांच्या आणि मुलींच्या मनात भीतीची आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. महिलांच्या सद्यस्थितीचा विचार केला तर आताच बारा वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये निर्भया नावाच्या एका महिलेवर अत्याचार झाले. या घटनेमुळे देश क्रांतिकारी घटनांकडे वळला आणि आता त्या सद्यस्थितीत प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये निर्भया नावाचे पथक आहे. तर तसेच आता दोन महिन्यांपूर्वी कोलकात्यात एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाले व सर्वात भयंकर घटना बदलापुरातील दोन चिमुरड्या लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराची. या सर्व गोष्टीचा विचार केला तर मुली सुरक्षित नाही का हा प्रश्न पडतोच. मुलीचा जन्म झाल्यावर तर तिरस्कार केला जातो का? का तर ती मुलगी लग्न होऊन सासरी जाते म्हणून तिचा नेहमी अपमान केला जातो, कारण आपली संस्कृती पुरुष प्रधान संस्कृती आहे. जर पूर्वी मुलींना चूल आणि मूल या गोष्टी व्यतिरिक्त कुठल्याच गोष्टींचं स्वातंत्र्य दिले जात नव्हते. पूर्वी जर कुठेतरी एखाद्या मोठ्या माणसांची चर्चा सुरू असेल तर त्याचे सर्वांनी मत मांडायची, पण स्त्रीने मत मांडायचे नाही. असे का? स्त्रियांना स्वतःचे मत नसते का? स्त्री व पुरुष समानता हे फक्त लिहिलेले आहे, त्याची कधी अंमलबजावणी होणार आहे का? की आयुष्यभर स्त्रीला टांगत्या तलवारीचे स्थान मिळणार आहे? इस देश का सम्मान है नारी, इस देश का सम्मान है नारी, शक्ति का अवतार है नारी, इस देश का सम्मान है नारी, शक्ति का अवतार है नारी, घर आंगन की मुस्कान है नारी, इस देश का सम्मान है नारी, इस देश का सम्मान है नारी.
आपल्या आताच्या युगातील स्त्रिया स्वावलंबी आहेत पण सुरक्षित नाहीत. पण पूर्वीच्या काळातील स्त्रिया स्वावलंबी नव्हत्या पण सुरक्षित होत्या. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, अत्याचाराचे अनेक प्रकार असतात. उदाहरणार्थ लैंगिक अत्याचार, मानसिक अत्याचार आणि शिक्षणातील अत्याचार. तर सध्या आपल्याला लैंगिक अत्याचार घडल्याच्या अनेक घटना टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रात समजतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मानसिक अत्याचार म्हणजे काय? तर मानसिक अत्याचार म्हणजे स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी या अशा घटनांमुळे घडलेल्या अत्याचारास मानसिक अत्याचार असे म्हटले जाते. तर आता मी तुम्हाला कधीही न ऐकलेल्या अत्याचाराचे नाव सांगणार आहे आणि ते म्हणजे शिक्षणातील अत्याचार. तर शिक्षणामधील अत्याचार म्हणजे काय? तर शिक्षणामधील अत्याचार म्हणजे एखाद्या ठिकाणातून किंवा एखाद्या परिसरातून एखाद्या मुलीला शिकण्यास विरोध केला जातो, तर या अत्याचारास शिक्षणामधील अत्याचार असे म्हटले जाते. जर एखादी नोकरी करणारी स्त्री असेल आणि तिचा अधिकारी जर पुरुष असेल तर तो तिला कोणत्या ना कोणत्या कारणावरून छळणारच. मग ही स्त्री कुठे सुरक्षित आहे? घरातून बाहेर पडणाऱ्या मुलीला घरी येईपर्यंत तिच्या घरच्या लोकांच्या नजरा तिची येण्याची वाट बघत असतात की आमची मुलगी घरी कधी येणार, याला उशीर झाला तर मनात नको नको ते प्रश्न निर्माण होतात. म्हणूनच म्हणते की अजूनही स्त्री सुरक्षित नाही. जग कितीही पुढे गेलं तरी स्त्री स्त्री स्त्रियांना होणारे अत्याचार कधीच कमी होणार नाहीत. जेव्हा खऱ्या अर्थाने हे कमी होईल तेव्हा स्त्री सुरक्षित होईल असे मला तरी वाटते. जाता जाता एवढंच बोलेन, स्त्री म्हणजे एक पायवाट अशक्य ती शक्य करणारी, स्त्री म्हणजे एक पायवाट अशक्य ती शक्य करणारी, सुखाचा त्याग करून दुःख वेचणारी, सुखाचा त्याग करून दुःख वेचणारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.